जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 25वा आणि आपल्या कथेचे निवेदक आहेत आलमगीर औरंगजेब. त्याच वक्ती आमचे मामासाहेब शाहिस्ता खान यांचे एक खत आम्हास पावले. त्यांनी लिहिले होते, हजरत शिवा अत्यंत गनीम धूर्त आहे. हजरतांनी त्याला मारूनच टाकले पाहिजे. त्याला मारणार नसाल तर मी मनसब सोडून फकीर होतो. या सर्व गोष्टीमुळे शिवाबद्दल आमच्या उरातली भीती आणखीनच वाढली आणि त्यामुळे ज्या ज्या वक्ती आम्हाला नमाजसाठी मस्जिदमध्ये जाण्याचा प्रसंग येई त्या त्यावेळी शिवाने काही अद्भुत करू नये म्हणून आम्ही आमच्या मार्गावर पावला पावलांच्या अंतरावर चौक्या पहारे बसवू लागलो. चौक्या पहाऱ्यांवर कडी निगराणी ठेवण्यासाठी खास अधिकाऱ्यांची नियुक्ती करू लागलो होतो. त्याशिवाय मस्जिदमध्ये जाण्याचं आम्हाला साहसच होत नसे. शिवाच्या बाबत आमची अगदी द्विधा अवस्था झाली होती. आम्ही स्वतःलाच विचारत होतो, तुम्ही शिवाला का डरता? कारण त्याचा पराक्रम, त्याच्यापाशी असलेला अद्भुत सामर्थ्य, त्याची बेडर वृत्ती, त्याची धूर्तता. पण आज त्याच्या जवळचं सगळं सामर्थ्य तुम्ही चौक्या पहारे बसून पिंजऱ्यात बंद करून टाकलं आहे. तरीही तुम्हाला तसंच वाटत असेल तर मामासाहेब सांगतात त्याप्रमाणे शिवाला मृत्यू दाखवला तर? आमच्याही मनात तोच विचार घोटाळतो आहे. मग तसं का करत नाही? कारण राजपूत मिर्झा राजे जयसिंह, कुंवर रामसिंह त्यांनी शिवाला अभय देऊन इथं आणले आहे आणि राजपूत शब्दाचा पक्का आहे. त्याचा शब्द व्यर्थ गेला तर तो बिघडेल आणि राजपूत म्हणजेच आमचं खरं बळ आहे. आमच्यावर नाराज होऊन त्यांनी आमच्याशी फारकत घेतली तर? शिवाची बाजू राजपूताने उचलून धरली होती, तर दुसऱ्या बाजूला मुघल सरदार एवढंच काय, बहन जहारा, मामा शाहिस्ता खान शिवाला सजाए मौत देण्याची विनंती करत होते. आम्हालाही वाटत होते शिवाचा काटा दूर केल्याशिवाय आपल्याला दख्खन जिंकताच येणार नाही आणि दख्खन जिंकली नाही तर आमचं साम्राज्य विस्तार आणि धर्मप्रसाराचं काम होणेच शक्य नाही. आम्ही प्रेषित होतो. इस्लाम प्रसाराचं कर्तव्य पार पाडणं आमचं पहिलं काम होतं. काफर हिंदूंना इस्लामच्या झेंड्याखाली आणून आम्हाला राज्य विस्तार साधावयाचा होता आणि धर्माभिमानी शिवा हयात असेपर्यंत हे होणे नाही याबद्दल आम्हाला शंका नव्हती.
आमच्याच मुलखात आमच्याच रयतेकडून आपलं कौतुक करवून घेणाऱ्या शिवाला खत्म केल्याशिवाय, त्याने भर दरबारात आमची जी बेअदबी केली त्याचं शासन त्याला मिळाल्याशिवाय आमचा कलेजा थंडा होणारच नव्हता. म्हणूनच आम्ही शिवाला नष्ट करण्याचा निर्णय केला. त्यासाठी आम्ही एक वेगळाच मार्ग धुंडाळला. शिवाला निरोप पाठविला, तुमच्याकडील सर्व गडकोट आमच्या सुपूर्द करा. तुम्ही तसे केल्यास आम्ही तुमची मनसाब कायम करू. त्याचबरोबर तुमचे पुतणे नेताजी पालकर, <laughs> कुणीतरी नेताजी पालकर शिवाचे पुतणे असल्याचे आम्हाला सांगितले होते, यांना इकडे पाचारण करा. त्यांनाही मनसबदारी देण्याची आमची इच्छा आहे. शिवाबरोबरच आम्हाला नेताजीचंही भय वाटत होतं, कारण नेताजी म्हणजे प्रतिशिवा आहे असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. त्यामुळे त्यालाही इकडे बोलावून घ्यायचं, मनसबीची लालूच दाखवून विश्वासात घ्यायचं आणि मग दोघांनाही एकाच वेळी खत्म करून आपला मार्ग निर्धोक बनविण्याचा आमचा मनसुबा होता. पण शिवाचा जवाब अनपेक्षित आला. त्याने सांगितले, आम्हाला कोणत्याही प्रकारची मनसबदारी नको आहे. सुराज्यातील गडकोट तुमच्या सुपूर्द करण्याचा सवालच राहिलेला नाही, कारण आता कोणत्याच गडकोटावर आमचा अधिकार नाही. शिवाचा निरोप आला आणि त्याच वक्ती एका जासुदाने खबर आणली, हुजूर, शिवाच्या छावणीभोवती शिवाचे आणि कुंवर रामसिंहाचे लोक गोळा होत आहेत. शिवाचा आम्हाला डिवचणारा निरोप नि त्याची नि रामसिंहाची माणसे शिवाच्या छावणीभोवती गोळा झाल्याची खबर आमच्या कानी आली आणि आम्ही खवळलो. आमच्या आमच्यावरच काबू राहिला नाही. आम्ही आमच्या तोफखान्याला, फौलाद खानाला आज्ञा केली, शिवाला तुरंत खत्म करा. आम्ही आज्ञा फरमावली खरी, पण रामसिंहाचे लोक गोळा झाल्याने शिवाला ठार करणे सोपं नाही याची आम्हाला लगेचच जाणीव झाली. आम्ही कुंवर रामसिंहाकडे खुलासा मागितला. कुंवर रामसिंह, आपल्या मुलखातून आपले बरेच लोक आले असून ते छावणीभोवती गोळा होत असल्याची खबर कानावर आली आहे. तेव्हा एवढे लोक गोळा करण्याची वजह तरी काय? कुंवर रामसिंहाचा जवाब आला, हजरत, आपणच आम्हाला काबूल मोहिमेवर जाण्याची आज्ञा केली होती. आपल्या आज्ञेनुसार आम्ही आमच्या वतनातून कुमक मागवली होती. त्यातील काही कुमक आली. आम्ही खानदानी शाही चाकर असून हजरतांची मर्जी सांभाळणे हे आमचे कर्तव्य आहे. मात्र काबूल मोहीम रद्दच झाल्याने मी कुमक बोलवणे बोलणे बंद केले आहे. शिवासाठी आम्ही राजपूत जमात एकत्रित करत असल्याची हजरतांना जी खबर समजलेली आहे ती गैर आहे. शिवा आम्हाला तसा परकाच. आम्ही जसे पातशाह सलामतचे बंदे आहोत तद्वतच शिवाही हजरती बंदा आहे. हजरत चाहत असतील तर त्यांनी त्याला कैद करावे वा ठार मारावे.
रामसिंहाचा जबाब आला आणि आम्ही मनोमन चरकलो. आम्ही ज्या धोरणीपणाने रामसिंहाला लिहिले होते ते त्याला उमगले होते आणि त्याचाच राग त्याच्या पत्रातून प्रकट झाला होता. रामसिंह दुखावला जाणे म्हणजे मिर्झाराजे दुखावले जाण्यासारखे होते आणि ते तर आदिलशाही प्रकरणात अडकले होते. अशा अवस्थेत त्यांच्या इच्छेविरुद्ध शिवाला ठार केले तर न जाणो मिर्झाराजे दख्खन मोहिमेतून अंग काढून घेऊन तडक इथं येऊन राजपुतांना आमच्या विरुद्ध फितवतील याचंच भय आम्हाला वाटलं. शिवाय रामसिंहाने आपण छावणीभोवतीचे राजपूत हटवत आहोत असंही लिहिले नव्हते. आणि अधिक आश्चर्याची गोष्ट म्हणजे जहाआराचा फैसलाही बदलला होता. असे काय घडले होते कुणास ठाऊक, पण तिने आम्हाला भेटून सांगितले होते, ज्यांच्या कौलावर शिवा इथे आला ते मिर्झा राजे आपले अत्यंत प्रामाणिक चाकर आहेत. शिवाय शिवाही हजरती बंदाच आहे. तेव्हा शिवाला मारले तर पुढे शाही कौलावर भरवसा ठेवून कोणीच हजरतांना भेटणार नाही. आम्ही आणखीनच बुचकळ्यात पडलो. काय करावे हेच मुळे आम्हाला कळेना. शिवाने आमचे स्वास्थ्यच हराम केले होते. असद, आता काय करावे? आम्ही मजबूरन असदला सवाल केला. हुजूर, शिवा खरोखरच मामूली आसामी नाही. शिवामुळे शाही फौजेत बेबनाव घडण्याचा संभव नाकारता येणार नाही. तसे झाले तर आपले धर्मप्रसार, राज्य विस्ताराचे स्वप्न अधुरच राहणार आहे. तेव्हा जो फैसला कराल तो विचाराने करणे आवश्यक आहे. असद खरं बोलला होता. आम्ही त्वरित शिवाला ठार करण्याची आज्ञा मागे घेतली. दुसऱ्या दिवशीच आम्हाला शिवाचे खत मिळाले. शिवाने लिहिले होते, आपण आम्हाला अन्यत्र कुठेही हलवा, पण यापुढे आम्हाला रामसिंहाच्या ताब्यात ठेवू नका. हजरतांनी एवढी मेहरबानी आमच्यावर करावी. आम्ही तुरंत कळविले, कुंवर रामसिंह आमचा एकनिष्ठ सेवक आहे. आपल्याला त्यांच्याच निगराणीखाली राहणे आवश्यक आहे. आमची आज्ञा आहे तशी. आमच्या खतातला मजकूर रामसिंहाला कळला आणि त्याने आपला पहारा कडक केला. स्वतः रामसिंह तर रोज छावणीभोवती गस्त घालीतच होता, पण त्याचबरोबर तेजसिंह, अर्जुनजी, सुखसिंह नाथरत आणि अन्य राजपूतही सतर्क होते. कुंवर रामसिंह तर स्पष्टपणेच सगळ्यांना सांगत होता, हजरतांनी शिवाची जिम्मेदारी आमच्यावर सोपवलेली आहे. जर शिवा पळून गेला तर किंवा त्याने खुदकुशी करण्याची कोशिश केली तर हजरत आम्हालाच जिम्मेदार ठरवतील. म्हणूनच आम्ही आमचे पहारे कडक केले आहेत.
रामसिंहाची प्रत्येक हालचाल आमच्या कानापर्यंत पोहोचत होती. शिवा आणि रामसिंहाच्या मसलती चालतात हेही आम्हाला समजले होते आणि एक वेगळीच समस्या आमच्या समोर उभी राहिल्याची जाणीव आम्हाला झाली होती. आम्ही खरोखरच कैचीत सापडलो होतो. आयुष्यात अगदी पहिल्यांदाच हा प्रसंग आमच्यावर आला होता. शिवाला ठार करण्याची आमची इच्छा होती. दाऊद खान, मामा शाहिस्ता खान आम्हाला पुन्हा पुन्हा तीच विनंती करीत होते, पण आम्ही ते करू शकत नव्हतो. आणि त्याचं कारण होतं मिर्झा राजे, त्यांची राजपुती कुमक. आमचं तख्त त्यांच्या बळावर उभं होतं. त्या राजपुतांना दुखावता येणं आम्हाला सर्वस्वी अशक्य होतं. पुन्हा आणखीन एक खबर आमच्या कानावर आली. नजर कैदेत असलेला शिवा काहीसा हिंस्र बनला होता. तो त्रागा करू लागला होता. रामसिंहाने आपल्या भोवतालचा पहारा उठवावा असं पुन्हा पुन्हा रामसिंहाला सांगितलं होतं. एवढंच नव्हे तर त्याने आपल्या माणसांनाही तेवढ्याच त्राग्यानं आपल्या छावणीतून हकलून लावले होते. आपल्या लोकांना बाहेर काढताना तो म्हणाला होता, आमच्या पाशी कुणीच राहू नये, आम्हाला एकट्यालाच राहू द्या. पातशहाची इच्छाच असेल तर त्यांच्याकडून मला खत्म केले जाऊ द्या, पण तुम्ही जा, आम्हाला आमच्या पाशी कुणीसुद्धा नको आहे. आणि त्याने खरेच आपल्या लोकांना बाहेर काढले होते. रामसिंहाने सर्व लोकांना आपल्या बगीचात निवारा दिला होता. शिवा संतापल्याचा हा पुरावा होता. पिंजऱ्यात अडकलेला शेर शेपटी आपटण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही अशीच अवस्था शिवाची झाली होती. पण त्यामुळे आमची बेचैनी अधिकच वाढली होती. शिवाच्या मनात नेमके काय आहे, तो कोणता पवित्रा घेणार आहे हेच आम्हाला कळेनासे झाले होते. आणि फौलाद त्याचं खत घेऊन आला होता. शिवाने लिहिले होते, आपणास आम्हास जेर करावायचे आहे हे आम्ही ओळखले आहे. आपण आमचे काहीही करू शकता, मात्र आम्ही आमच्या लोकांना रजा दिली आहे. तरी कृपया हजरतांनी त्यांना परतीचे परवाने द्यावेत. आम्ही आजन्म ऋणी राहू. आम्हाला हेच हवे होते. शक्यतो शिवा एकटा राहावा अशीच आमची इच्छा होती. आम्ही तुरंत शिवाच्या लोकांना माघारी परतण्याची अनुज्ञा दिली. शिवा एकाकी झाला. आता त्याला कोणतीही कृत्ती लढवून ठार करणे अशक्य नाही याची आम्हाला खात्रीच होऊन चुकली. पण आमचा हा आनंद फार काळ टिकलाच नाही, कारण शिवाचे लोक गेले नि पाठोपाठच मिर्झा राजांचे खत आम्हाला पावले. मिर्झा राजांनी लिहिले होते, हजरत, आम्ही शिवाजी राजांना जी वचने दिली आहेत त्याचा आमचे पुत्र रामसिंह यांचा काही एक संबंध नाही.
त्याबद्दल आमच्या पुत्राचा रोष करू नये. तसेच शिवाजी राजांना कैद व खत्म करून काहीही हासिल होणार नाही हेही विसरू नये. कारण राजा धूर्त तर आहेच, पण त्याचा प्रत्येक सैनिक त्याच्याच इतका शूर आणि पराक्रमी आहे. शिवाय राजांनी दख्खन सोडताना आपल्या मुलखाचा पुरा पुरा बंदोबस्त केला आहे. त्यामुळे त्याच्या मृत्यूचाही आपल्याला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. त्यापेक्षा शिवाजी राजांसारखा माणूस मित्र म्हणून आपल्याला लाभला तर दख्खन आपलीच झाल्यासारखे आहे. कारण या मुलखात त्यांच्या नावाचा एवढा दबदबा आहे की प्रत्यक्ष आदिलशाही, कुतुबशाही, टोपेकर, अंग्रेज, पोर्तुगीज सगळे सगळे त्यांना घाबरतात. शक्यतो त्यांच्या पुढे माघार घेतात. तेव्हा हजरतांनी अशा या गुणी, पराक्रमी, धूर्त माणसाचा तेवढ्याच धूर्तपणे उपयोग करून घेतला तर इकडे दख्खनमध्येही हजरतांच्या बाबत सर्वसामान्यांच्या दिलात यकीन उत्पन्न होईल आणि दिल्लीपतीची ही शाही आश्वासनं खरी असतात याची खात्री पटून हे लोक हजरतांच्यासाठी जानही द्यायला मागे पुढे परतणार नाहीत. तरी हजरतांनी या गोष्टीचा सारासार विचार करून उचित फैसला करावा. अधिक काय लिहिणे. मिर्झा राजे जयसिंह. मिर्झा राजांचे पत्र पावले, मजकूर वाचला आणि शिवाला ठार करण्याची संधी आपल्या हातून निसटल्याची आम्हाला जाणीव झाली. काफर शिवाबद्दल आमच्या मनात घृणा, तिरस्कार होता. पण त्याचं शौर्य, त्याने आग्र्यासारख्या परमुलखात आपल्या नावाचा निर्माण केलेला दबदबा, त्याचं व्यक्तिमत्व आणि साम्राज्य विस्तारासाठी त्याच्या पराक्रमाची आम्हाला असलेली गरज आम्ही कधीच विसरू शकत नव्हतो. मिर्झा राजांनी तर अगदी स्पष्टच लिहिले होते, शिवाशिवाय दक्कन हाती लागणे अशक्य. आम्हाला मिर्झा राजांचे बोलणे पटले. आम्ही कुंवर रामसिंहाला त्याने शिवाबद्दल दिलेल्या जामीनकीतून मुक्त केले. मात्र शिवाला मुक्त करायला आमचे मन धजावे ना, कारण शिवासारखा धूर्त माणूस मुक्त होताच 14-15 हात लांब उड्या घेत दिवसाकाठी 60-70 कोसाचे अंतर पार करून तेव्हाच दक्षिणेत पोहोचेल आणि मग आपण काहीच करू शकणार नाही. हाती गवसलेली संधी गमवायला आम्ही बिलकुल तयार नव्हतो. तरीही शिवा आमची खऱ्याखुऱ्या अर्थाने डोकेदुखी झाली होती. त्याने आम्हाला बेचैन केलं होतं. आमचं कुराणातही लक्ष लागत नव्हतं. नमाज पडतानाही शिवा तर येणार नाही ना, केवळ या एकाच विचाराने कधी कधी खुदाच्या ऐवजी आमच्या मुखातून शिवाचे नाव बाहेर पडत होते.
शिवाने खरंच आमची झोप उडवली होती. त्याच अवस्थेत आम्ही आग्र्यानजीकच्या मौजाबाद परगण्यातील प्रत्येक खेड्यातील अधिकाऱ्याकडे एक फरमान धाडले. फरमानात आम्ही स्पष्टपणे नमूद केले, कदाचित शिवा आग्र्याहून तिकडे पळून जाण्याचा प्रयत्न करील तरी त्याला जाऊ देऊ नये. या कामी जो बेपर्वाहीचा बर्ताव करील त्याची गय केली जाणार नाही. शिवा पहाऱ्यातच होता. रामसिंहाचे लोक त्याच्यावर नजर ठेवूनच होते. कदाचित आम्ही त्याला ठार करू असंच रामसिंहाला भय वाटत असावं आणि आम्ही तसा प्रयत्न केलाच तर तो हाणून पाडण्याचा त्याचा बेत असावा. एका बाजूला शिवा, दुसऱ्या बाजूला मिर्झा राजे आणि तिसऱ्या बाजूला शिवाला खत्म करा असं म्हणणारे आमचे मोगल सरदार आणि शिवाचा बालही बाका होऊ द्यायचा नाही या जिद्दीने आपल्या मार्गात उभा असलेला कुंवर रामसिंह आणि त्याचे राजपूत सैनिक. या खुदा, ऐसा पेचीदा मामला आज तक हम पर नहीं गुजरा था. ऐसी उलझन हमारी जिंदगी में कभी पैदा ही नहीं हुई थी. ऐ खुदा, खुद शहंशाह होकर भी शिवा जैसी मामूली काफर को हम हाथ तक लगा नहीं सकते हैं. आखिर यह क्यों? आम्ही स्वतःलाच विचारित होतो आणि आमची उलझन वाढवीत होते मिर्झा राजे. आम्ही शिवाला मुक्त करत नाही असं पाहताच त्यांनी आम्हाला अगदी स्पष्टच शब्दात लिहिले होते, हजरत, एक तर दख्खनचा संपूर्ण अधिकार आमच्या सुपूर्द करावा, त्याबरोबरच आमच्या मदतीसाठी भरपूर कुमक पाठवावी, अन्यथा आम्हास तिकडे बोलावून घ्यावे. आम्ही इथं अपुऱ्या कुमके कारण तंग झालो आहोत. आम्ही मिर्झा राजांवर या आधीपासूनच खफा झालो होतो. त्याने केलेला पुरंदराचा सलूक आम्हाला मान्य नव्हता आणि नाईलाजानं त्याला आम्ही संमती दिली होती. मिर्झा राजांनी पुरंदराची किल्लेदारी शेरसिंह राठोडास देण्यास सांगून 200 जाट व 100 स्वार वाढवून देण्याचा मनसुबा करून आमच्या मंजुरीसाठी पाठविला होता, पण आम्ही तो नामंजूर केला होता. उलट त्यांच्या विरुद्ध प्रद्युम्न गौड यास पुरंदरची किल्लेदारी दिली होती. मिर्झाराजे नाहीतरी आम्हाला डोईजडच होत चालले होते आणि डोईजड होणारा मग तो कितीही स्वामीनिष्ठ असे ना का, त्याला दूर करण्याचा आमचा प्रघात होता. आणि म्हणूनच अधिक कुमक वा वेळेवर खजिना न पाठवून आम्ही मिर्झाराजांची कोंडी करायला सुरुवात केली होती आणि त्यांना डिवचण्यासाठीच तर आम्ही शिवाला मुक्त करावयास तयार नव्हतो. आणि म्हणूनच मिर्झा राजांचे त्राग्याचे खत पाहताच आम्ही स्वतःच दक्षिणेत जातीने उतरण्याचा फैसला केला.
या कोंडीतून सुटण्यासाठी आम्ही स्वतःच आणखीन एक निर्णय घेतला. आम्हालाही आमची ही कोंडी नकोच झाली होती. शिवाय मिर्झा राजे रामसिंह यांनाही आम्हाला उचित धडा शिकवायचा होता. आम्ही तुरंत आमच्या मुत्सद्यांची एक गुप्त बैठक बोलावली. यात जाफर, जहाआरा, जसवंत सिंह, फौलाद खान, विठ्ठलदास, आसद इत्यादी होते. विषयाला सुरुवात आम्हीच केली. आम्ही स्वतः जातीने दक्षिणेत उतरणार असल्याचे आपल्या कानावर आलेच असेल. जी हजरत, पण स्वतः हजरतांनी जाण्यापेक्षा. फौलाद खान, तुम जानते हो दक्कन में मिर्झा राजे है. त्यांच्यावरचा आमचा विश्वास पार उडून गेला आहे. इतके दिवस दक्षिणेत राहून अमाप खजिना खर्च करून त्यांनी तसं काहीच प्राप्त केलेलं नाही. ते दक्षिणेत राहतात आणि आग्र्याचं राजकारण करतात. त्यांना आमच्या आधनेपेक्षा शिवाच्या संरक्षणाची चिंता अधिक वाटते. आम्हाला हे मंजूर नाही आणि म्हणूनच आम्ही स्वतः जातीने दख्खनमध्ये उतरणार आहोत. पण मग आपल्या अनुपस्थितीत शिवा? जाफरखानाने बोलण्यास तोंड उघडले. खान, मिर्झा राजे आम्हाला बेवकूफ बनवू पाहत आहेत, पण त्यांचा डाव आम्ही त्यांच्यावरच उलटवणार आहोत. आमच्या अनुपस्थितीत आम्ही कुंवर रामसिंहाला आग्र्याचा फौजदार बनवणार आहोत. पण त्यामुळे काय साध्य होणार आहे हुजूर? बहुत कुछ, आम्ही उद्गारलो. सगळे आमच्याकडे पाहतच राहिले. आम्हाला शिवा खतमच करायचा आहे, आम्ही निश्चयी स्वरात उद्गारलो. कुणीच काही बोलले नाही. शिवा तर खत्म झाला पाहिजे, मात्र मिर्झाराजे दुखावले जाणार नाहीत याचीच तुर्तास आम्हाला खबरदारी घ्यायची आहे. त्यासाठी आम्ही दक्षिणेत उतरणार. शिवा रामसिंहाच्या नजरेखाली राहील आणि आमची माणसं संधी साधून शिवाचा काटा काढतील. त्यामुळे आमची शंका घ्यायला मिर्झाराजे वा रामसिंह यांना अवसरच मिळणार नाही. फौलाद, ख्याल कैसा है? हजरत, आपका ख्याल तो नेक है. सांप तो मर ही जाएगा किंतु डंडा नहीं टूटेगा. <laughs> आम्हाला फौलादचं बोलणं आवडलं. आम्ही हसलो, सगळ्यांना निरोप दिले. आता आमचं मन काहीसं मोकळं झालं होतं. उरावरचं ओझं कमी झालं होतं. आम्ही असदला हाक मारली. असद! जी हजरत. कुरान खोलो. जी. और पढो. या अय्युहल्लज़ीना. असद वाचू लागला. या अय्युहल्लज़ीना आमनु कातिलुल्लज़ीना यलूनकुम मिनल कुफ़्फ़ारि वलयजिदू फीकुम गिल्ज़तन वअलमू अन्नल्लाह अल मुत्तकीन. ये ईमान वाले, अपने आसपास के काफिरों से लड़े जाओ और चाहे रवैया अबजियाद सख्त हो कि वह तुमसे सख्ती महसूस करे, और जाने रहो कि अल्लाह उन लोगों को साथी है जो अल्लाह से डरते हैं. आमचे डोळे आम्हाला नकळत मिटले गेले. तसबी वेगाने सरकू लागली. असद वाचतच होता, पण आमच्या समोर पुन्हा एकदा शिवा उभा राहिला होता. ताठ गर्दनीने, बेडर नजरेने, ओठावर मिस्किल हसू येऊन. शिवा हो ना तुम? आम्ही फुसले. शंका आहे की काय? फिर हमें कुर्निश करो. एका ईश्वराशिवाय आमचं मस्तक कुणापुढे झुकत नाही जहाँपनाह. लेकिन तुम्हें झुकना ही पडेगा. नामुमकिन. उसका परिणाम जानते हो? अरे काय करशील तू? यह हमारी सल्तनत है, हम जो चाहे कर सकते हैं. तुझी रयत काय बोलते आहे याचा अंदाज घेतला आहेस तू? रयत बेवकूफ है, हमारा खाती है आणि सत्यवती आहे. <laughs> बकवास बंद करो. ही बकवास नाही, तुला हे ठाऊक आहे हे आलमगीर, लोक तुझ्यापेक्षा आम्हाला चाहतात. ऐसे लोगों की हम सजाए मौत देंगे. कुणा कुणाला देणार? सारी रयत यात सामील आहे. यह झूठ है. मोठ्यानं बोलण्याने असत्य सत्य बनत नाही आलमगीर. अमाप पाप केलायस तू. भावांची हत्या, पित्याची कैद, आमच्यासारख्यांवरचा अन्याय, खुदाजवळ याची नोंद आहेच. तू एकदाच का हजारदा कुराण शरीफ वाचलंस, दिवसातून 50 वेळा नमाज पढलास, तरी सुद्धा तुझं पाप धुतलं जाणार नाही. स्वतः खुदा तुला सजाए मौत देणार आहे. खामोश!
आम्ही केवढ्यांदा तरी ओरडलो. असदचे वाचणे थांबले. त्याने विचारले, "क्या क्या हो गया हजरत?" आमचा चेहरा घामाने भिजला होता. तसबी हातातून गळून पडली होती. आमची मुद्रा भेदरलेली होती. तरीही आम्ही म्हणालो, "कुछ कुछ कुछ नहीं, तुम पढ़ते रहो." आणि मग आमच्याच मुखातून शब्द बाहेर पडू लागले, ऐ परवदिगार, खुदा मालिक, ला इलाहा इल्लाह मोहम्मद रसुल्लाह, आखिर आखिर यह कब तक चलेगा? हम यह कब तक बर्दाश्त करते रहेंगे? यह उलझन कब तक हमारा पीछा करती रहेगी? परवदिगार, जरा सोचो तो सही.